श्रीराम, जय श्रीराम. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा. आपण आपल्या हिंदू नवीन वर्षाची सुरुवात चैत्रापासून सुरू करतो. आज चैत्राची पहाट आहे बरं का. चैत्राच्या पहाटे दिवशी आपण सुंदर असं गुढी उभारून त्या नवीन वर्षाचं स्वागत करतो आणि प्रतिपदा आहे. सर्व हिंदू बांधव या दिवशी पुरणपोळ्या करतात. गोड असं नैवेद्य त्या गुढीला दाखवला जातो, आपल्या सर्व देवदेवतांना दाखवला जातो पुरणाची पोळीचा, नाही का. आम्ही आता घरची गुढी उभारून मी आता ज्या ठिकाणी काम करतो तिथं कामाला चाललोय, तिथंही गुढी उभारायची, स्वागत करायचंय. रामकृष्ण हरी माऊली. रामं लक्ष्मण पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुंदरं काकुत्स्थं करुणार्णव गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेंद्रं सत्यसंधं दशरथतनयं श्यामलं शांतमूर्तिं वंदे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणानं. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम, श्रीराम राम भरताग्रज राम राम, श्रीराम राम रणकर्षक राम राम, श्रीराम राम शरणं भव राम राम. श्रीरामचंद्रो चरणो मनसा स्मरामि, श्रीरामचंद्र चरणो वचसा गृह्णामि, श्रीरामचंद्र चरणो शिरसा नमामि, श्रीरामचरणो चंद्र शरणं प्रपद्ये. माता रामो मत्पिता रामचंद्रः, स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः, सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु. नान्यं जाने नैव जाने न जाने, दक्षिणे लक्ष्मणो यस्य रामे तु जनकात्मजा. मारुती गुरुश तं वंदे रघुनंदनम. लोकाभिरामं रणरंधीरं राजेंद्रनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
कुजंतं राम रामेति मधुरं मधुराक्षरम आरुह्य कविता शाखां वंदे वाल्मिकी कोकिलम. आपदाम पहर्तारं दातारं सर्वसंपदां वंदे लोकाभिरामं भूयो भूयो नमाम्यहं. भर्जनं बहुबीजानां अर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतांना राम रामेति गर्जनम. रामो राजमणि सदा विजयते रामं रम्यंचं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. राम नास्ति परायणं परतरं रामस्य दास्तोत्यहम्. रामे चित्तलये सदा भवतु मे श्रीराम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्री बुध कौशिक विरचित श्रीराम रक्षा स्तोत्र संपूर्णम. जय श्री कृष्णार्पणमस्तु. श्रीराम जय राम जय जय राम. रामकृष्ण हरी माऊली. आज पहाटे पहाटे त्यानिमित्ताने आपल्याला थोड्याशा चार ओवी जेवढं मला येतं तेवढं मी म्हणलो आहे. चला, सुंदर अशी पहाट, चैत्राची पहाट आहे बरं का आज, चैत्राची, आपलं हिंदू नवीन वर्ष आज सुरू होतं. ही पहाट बघण्यासारखी. थोडस आभाळ आलंय बघा. आता ही आभाळ आल्यामुळं थोडस सूर्य उगवताना आहे का नाही, आपला तो सूर्यनारायण उगवतो, उगवेलच आता बघा. पण ते ढगाचं वातावरण आहे, ढगाळ थोडस, त्यामुळे बहुतेक. रामकृष्ण हरी माऊली.